नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपण वटार या गावात आलेले आहे. आपल्यासोबत दादा ते आहेतच. दादा त्यांनी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि न्यूस्टी बूस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या कोबी पिकासाठी वापरलेले आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणूनच घेऊ त्यांना काय रिझल्ट भेटला बा कोबीसाठी. पण आपण सर्वप्रथम त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. माझं नाव खुशाल बापू खैरनार, वटार.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8552906383.
बरं दादा, तुम्ही आपलं या वर्षी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस, पोटॅश, नुस्टी बूस्टर हे खतं तुम्ही तुमच्या कोबीच्या पिकासाठी वापरले. तर तुम्ही मागच्या वर्षी पण तुम्ही कांद्यांसाठी वापरलेले होते.
कांद्यांसाठी वापरलेलं आहे.
बरोबर. तर या वर्षी कोबीसाठी वापरले तर तुम्हाला काय रिझल्ट भेटला कोबीसाठी?
कोबीसाठी वापरलं तर रिझल्ट असा भेटला की पान रफ आहे कोबीचं आणि कुठलाही रोग आतापर्यंत आलेला नाही आहे.
हां हां,
कोबी आता आमची जवळजवळ 51 दिवसाची कोबी झालेली आहे. तिच्यावर अजून करपा नाही का डावण्या नाही. तुम्ही बघू शकता प्लॉट कसा आहे, एकदम क्लिअर कट आहे. खत वापरल्यामुळे एवढा रिझल्ट लागलेला आहे आपल्याला.
बरोबर. आणि म्हणजे तुमचं पहिलंच वर्ष आहे कोबीचं?
कोबीचं पहिलं आहे.
बरोबर. म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही कांद्यांना वापरलं, कांद्यांसाठी चांगला रिझल्ट भेटला म्हणून तुम्ही कोबीला वापरलं या वर्षी.
कांद्यांना कांदा रिझल्ट भेटला म्हणून कोबीला वापरलेलं आहे.
बरोबर. म्हणजे कोबीला तुम्हाला पान पण रफ झालं आणि रोगप्रतिकार शक्ती वाढली तुमच्या कोबीची.
वाढलेली, बरोबर.
म्हणजे त्याने जणू करून तुमच्या कोबीवर करपा रोग वगैरे असं जणू काही थोडं कमी आलं बुवा.
करपाने एकदम नॉर्मल, म्हणजे जवळजवळ न कळत आहे बुवा.
न कळत न कळत. बरोबर. आणि मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करशाल का आमचं खाद्य वापरल्यानं बुवा चांगला रिझल्ट आहे बुवा असं?
रिझल्ट खूपच चांगला आहे, कारण की ते खाद्य वापरल्यामुळेच एवढा आज हा प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम कमी दिवसात प्लॉट किती एकदम फ्रेश पण आहे आणि गड्डा पण वळत आहे कोबीचा, की हे खत प्रत्येक शेतकऱ्याने वापरलंच पाहिजे.
बरं, आज तुमच्या आजूबाजूला पण मग कोबीचे प्लॉट आहेत, त्या कोबीमध्ये आणि तुमच्या कोबीमध्ये काय डिफरन्स वाटतो?
खूप डिफरन्स आहे. आता आमच्याच एका भावाने दुसरं खत वापरलं, म्हणजे वृंदावन कंपनीचं खत वापरलेलं नाही आहे, तर त्यांचा अजून गड्डा पण वळत नाही आहे, करपा खूप आहे, आळाई पण खूप त्रास देते आणि पाहिजे तशी कोबी पण फ्रेश दिसत नाही आहे त्यांची.
हां, बरं बरं बरं. चालेल दादा, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.